हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपण काय चहा पाणी केलं नाही, काय नाही. कॅमेरा नीट दिसेना बघा. हम्म केस तर बघा कसे झाले ते, केस काटले समधी. काय झालं मित्रांनो, झोपलो होतो जरा, झोपलो होतो तिथं हॉस्पिटलमध्ये, म्हणजे काय आत नव्हतो झोपलेलो, बाहेरच झोपलो होतो. बाहेर झोपलो होतो म्हणल्यानंतर परत त्याला योगिताने आत उठवून नेलं, परत आईला जेवण आणलं. जेवण आणल्यानंतर परत त्याला जेवाय तिला घातलं, मी स्वतः चारलं मित्रांनो. परत त्याला कुरकुर आणलं होतं, कुरकुर वेपर्स. आईच्या तोंडाला नव्हती ना चव, मग चव नव्हती म्हणल्यानंतर मग वेपर्स पुढं आणलं होतं. आणि वेपर्स पुढं आणल्यानंतर आईला तिला जेवायला चारलं, वेपर्सचा पुडा चारला, वेपर्सचा पुडा चारला. परत त्याला अजून जेवण एक चांगल्या दोन चपात्या आणल्या होत्या गरम गरम, दोन चपात्या चारल्या. आम्ही पण खाला तिथं वडापाव योगिताने म्या. आणि मग परत त्याला आलो, बसलो गडीभर होतो. बसल्यावर मग परत त्याला गेलो बाहेर आणि थोडासा डुकला लागल्यावर परत योगितानं आत नेलं उठवून. आत नेल्यावर परत तिथं आईपाशी बसलो. तिथं शेजारची आलती पाहुणी मग रावडी म्हणल्यानंतर ती पण काही जवळची नव्हती माझ्या मित्रांनो, आपल्या इकडल्या गावच्याच खाल्ली होती, बीडकडली होती, बीडकडली आपल्या गावावरनं जावं लागतंय तिकडं, तर तिकडली होती. मग बसलो होतो तिथं बोलत, जरा आईला उठावली हसावली, बस म्हणलं जरा सारखं तरी झोपून म्हणल्यावर कसं होतंय मित्रांनो, मग झोपून म्हणलं की मग काय होतं या, आळूस येतो या. जरा थोडंसं बसलं उठलं म्हणजे म्हणलं आईला जरा बरं वाटन. तर परत त्याला खाली जाऊन मी जरा ती पाहुणे ही गेल्यावर टाकलं होता. मग आलता परत पूनमचा फोन. पूनमचा फोन आल्यानंतर मग तिचं बी काय दोन फोन उचललं गेलं नाही तर मित्रांनो काय होतंय रातची तर काय तिथं काय झोप लागाना, आणि दिवसा काय होतंय मग दुखला लागतोय. तिथं बाहेर आपलं बाकडा येऊन तिथं आतमध्ये काय कालवा तिकडं बाकडाव आपलं निवांत दे थोडा वेळ झोपलो. झोपल्यावर मग परत त्याला आलता तिचा फोन म्हणल्यानंतर उचलला फोन. फोन उचलल्यानंतर मग परत त्याला आईला केलता तिनं फोन. आईला विचारलं काय खायचंय काय नाही.
मग आईनं सांगितलं असेल काय काय खायचं ते तिला आता, कारण की कसं आहे तिथं बी सारखं एक एकच खायचं म्हणल्यानंतर काय मित्रांनो आदलून बदलून हाय का, आणि ती चपात्या चपात्याने परत त्या आईचं पोट बिघडतंय म्हणल्यानंतर मग तरी पण आपण त्यातनं आणतोय ज्वारीची ही भाकर तिथं मिळते या. पण ती काय बा भाकरीला आपल्या सर येते का घरच्यासारखी? घरच्यासारखी भाकर होईल का? हम्म? तर नाही होत मित्रांनो. तर हो कोण आता निघालो या, बोलावलं होतं पूनमने काहीतरी. आई म्हणली की तिला मला करडीची भाजी खायची, बाजरीची भाकर खायची, गरा खायचा आहे म्हणले, आणि थोडीशी शिर म्हणजे काय ते खीर, शिरच म्हणतोय मी, शिराला काय सांगायचं आता, माझी बोबडी लागली वळायला, कळाना काय भान गेलं ह्याच्यात. तर खीर तर मग आता कसं आहे, ज्या खायचं मन नाही म्हणल्यानंतर मन नाही मोडायचं, आणि तिथं काय विकत मिळत नाही कुठं, भाजीपाला नाही तिथं काय नाही, राहिलं मिसळ पाव, पावभाजी, बुर्जी अंडा असलंच आहे बघा तिथं. आणि कठीण करावं म्हणलं काल तर कटणीला बघा नुसत्या कट लाईनला शंभर रुपये तिथं घेतल्यात आहे. मग बघा थोडं आहे का तिथं तरी माग हवेला छाया निघालोय आपलं मित्रांनो, काय करायचं, खाऊ दे तिला बी. आता कसं आहे, डॉक्टरांची गाठ पडली होती माझी आणि त्यांची बी डॉक्टरांची गाठ पडली होती. तर त्यांनी असं सांगितलंय की मित्रांनो कसं आहे, मंगळवारी म्हणलं बघू डॉक्टर आल्यानंतर ऑपरेशन आपण करू, मंगळवारी फिक्स त्यांनी सांगितलं आहे बरं का. मग त्याच्यामुळं म्हणलं मग आज सोमवार उद्याच्याला हाय म्हणल्यानंतर कसं आहे, परत त्याला काय आयला उद्याच्या दिवस फक्त जेवण, ती पण दिवसभर दिवसभर जेवण, त्यानंतर रातच्या बारापासून काहीच खायचं नाही, काय नाही काय नाही, पाण्याचा गोट सुद्धा नाही. त्याच्यामुळं मग तिला हाय खायची इच्छा तर म्हणलं जा तू, पुन्हा म्हणली लावून दे त्याला, मग देती म्हणले त्याच्यापाशी करून. आता पिंकी बी तिथंच हाया करतेले मग दोघी जणी जटून झोंबून केलं म्हणजे मग होईन पटकीनं. बघू मग आता उद्याच्याला कसं कसं आहे ते, सकाळचंच यावं लागन मला पण, म्हणजे उरकल उरक हे काय टप्पा बारका नाही, चांगला साठ पासष्ट किलोमीटरचा टप्पा आहे मित्रांनो. मग आता डॉक्टरचं परत त्याला माझं बोलणं झाल्यानंतर मग कसं आहे म्हणलं की तिथं आहेत दाजीन योगिता आहे, मग त्यांना म्हणलं की हे तर म्हणलं काय डॉक्टर म्हणलं तर म्हणलं सांगा मला. तसं काय मी काय म्हणलं तिथं राहायला चालू नाही, मी काय लगेच जाणार आहे आणि येणार आहे. नाही तर मग म्हणलं हे तर म्हणलं मिळतंय का तरी आपल्याला. आता रात्री बघितलं मेथीची भाजी खायची होती आईला, तर मेथीची भाजी भावा बहिणीनं आम्ही हुडकून आलो हवे कुंड, पण काय तिथं मिळलेच नाही खायला. तर काय तिचं नशीब असेल मित्रांनो, तिथल्या शेजारच्या एका दादांनी काय केलं, त्यांनी पण आणला होता डबा. आता त्यांचं पै पाहुणं आलं तर म्हणल्यानंतर आता त्या पै पाहुण्यासोबत त्यांना खा खावं लागेल थोडी का व्हायना भाकर. मग आता त्यांच्या पेशंटनं नव्हतं खाल्लं काही, मग खाल्लं नाही म्हणल्यानंतर मग आपल्याला तरी खाऊ वाटतंय का. मग त्यांनी काय केलं, खाल्लं आणि बाकीचं समजा दिलं बघा. कारण की तुम्ही लय जण आहे म्हणला आणि जवळ पण नाही तुमचं घर म्हणल्यानंतर म्हणलं खावा या भाकरी. मग काय राहते बघा तीच मित्रांनो आपण खाल्लं. बटाट्याचं कालवण त्यांनी दिलं, परत त्याला मेथीची भाजी होती. हा किती लागतोय माणसाला खायला तुकडा माना, परत दवाखान्यात असल्यावर तरी भाकर खाऊ वाटते का. तर होते आईच्या नशिबात भाजी म्हणल्यानंतर खायचं, तर मित्रांनो तिला मिळणीच बघा. खा म्हणलं. आता तिचं कसं आहे मित्रांनो, हाताने आपलं ती करून चांगलं चुंगलं खायचे म्हणल्यानंतर काय दुसऱ्या तिला तरी आवडतंय का, पण आता येळ आल्यावर खावं लागतं म्हणलं तिला. हम्म कसं आहे हे पण येळ निघून जाईल, जाणारच आहे. आता चाललंय त्या डॉक्टरच्या सल्ल्याने प्रोसेस चालू आहे, हलतंय थोडंसं, हातपाय हलतंय एवढंच की मित्रांनो काय असं म्हणजे नेट देता येत नाही, दोघा जणांना धरून चालवावं लागतं, म्हणजे आधाराने चालवावं लागतंय. अजून ती स्वतः स्वतः कुठली चालते तेव्हा एका एकीत परत असं कोलापते. मग त्याच्यामुळं म्हणलं की आपलं खाटव हे बसले की आपला हात पाय हलवायचा. कसं आहे मित्रांनो, त्या जर पुरेपूर नसात जर नाही त्यांना जर मिळलं, रक्तवाहिन्या जर नाही त्या फास्ट पळल्या तर मग कसं आहे, नाही पळल्या की मग हालचाल जरा कमीच होणार. आता आपला जरी साधा हात अंगाखाली गावला झोपेत किंवा तर कसं लगेच बधीर मुंग्या होत्या त्या, मग तसंच आईचं होतंय बघा. तिला बी म्हणलं काय काळजी करू नको, येतो उद्या सकाळ. तर म्हणली दमानं जा, म्हणलं दमानच जातो. तर चाललोय हो का मित्रांनो, हवेलाच हाय इथं. आणि आपल्या भरपूर भावा बहिणींचं असं मदत केलेली, तर भावा राजूभाऊची गाडी तुमची झालेली आहे बरं का नीट. तर ते तुम्हाला मी परतच्या व्हिडिओमध्ये सांगेन कसे झाले काय नाही ती. पण तिथनं मी गाडी त्या गेटपर्यंत आलो आणि तिथनंच गाडी घेऊन आलोय अजून तिला, म्हणजे एवढी आयलन हिन तिच्यावर तसंच पडलेलं आहे बघा. तर पूनमनी आणि पिंकीनं अर्जंट बोलावलंय मला, तर म्हणलं जावं लागन. तर म्हणलं आपलं एक निघलोय म्हणल्यानंतर आपल्या भावा बहिणींसाठी एखादा छोटासा व्हिडिओ तरी बनवावा.
तुमच्या पुन्हा येणं तर भाऊ बहिणीनं चालू लागली गाडी परत वाटायला, नाहीतर माझा हातपाय बंद पडलं होतं. अशी काय लय मदत करणार आहे ते भाऊ बहिणींना माहीत आहे कोणी किती दिलं कोणी किती दिलं आणि किती जमा झाला असतील काय तर काय काय ते आहे ते नुसते ठिलर माजवायला चाली. पण भाऊ बहिणीनं आता एवढा टाईम नाही आपल्याकडे त्यांचं लक्ष द्यायला. तर ज्या ज्या भावा बहिणींना मला मदत केली त्यांचं मी मनापासून आभार मानतो. लय मोठा उपकार केलं तुम्ही, कारण की ह्या वेळेला का नाही मित्रांनो खरंच उपकार लय केलेला आहे तुम्ही. आपलं किती का फुल नाही फुलाची पाकळी जरी झाली ना तरी मी त्याच्यात खुश आहे मित्रांनो. आता आपल्या भाऊ बहिणींना तर माहीत आहे कोणी किती दिलं कोणी किती दिलं, कारण की त्यांच्या बी चार रुपये परपंचातनं काढूनच त्यांनी दिलेला आहे. तर त्यांना तरी काय फुकट आलेला आहे का? त्यांचा बी घाम गाळलेलाच आहे. कुणाला काय फुकट येत नसतं मित्रांनो. तर चला मित्रांनो, मला पण लय अंतर तोडायचं आहे, दमादमाने चालू आहे, कारण की गाडीचं काम केल्यामुळं काय लय फास्ट पळवा येत नाही गाडी.